1500 रुपये आपण देतो. हे आपण कार्यकर्त्यांनी घरात सांगितलं पाहिजे. काँग्रेसच्या काळात काय मिळालं? राष्ट्रवादीच्या काळात काय मिळालं? शिवसेनेच्या काळात काय मिळालं? 2.5 वर्ष मुख्यमंत्री होते उद्धव साहेब ठाकरे साहेब. एक दिवस मंत्रालयात आले 2.5 वर्षातून एक दिवस? ऑनलाईन चाललं, माझं कुटुंब माझी जबाबदारी. अरे हा भारतीय जनता पार्टी देशाचं नेतृत्व करतोय, राज्याचं नेतृत्व करण्याचं काम या महाराष्ट्राचे यशस्वी मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वामध्ये यांचे हात बळकट करण्यासाठी आणि जिल्ह्यामध्ये रावसाहेब दानवे पाटील असतील, बबनराव लोणीकर साहेब असतील, यांचा हात बळकट करण्यासाठी पारनेरचा जिल्हा परिषदचा सदस्य हा भारतीय जनता पार्टीचा निवडून द्यायचा. ही पुन्हा तुम्हाला आम्हाला बांधायची आहे. नाहीतर काय चाललंय? अरे लोकाला हे सांगितलं पाहिजे, तुम्ही मतदार आहे, तुम्ही कार्यकर्ते पण आहे, तुम्ही सांगितलं पाहिजे की केंद्रात भाजपचं सरकार, राज्यात भाजपचं सरकार आणि मधी जर दुसरा निवडून दिला, आपण कल्याण केलं एकाच. दिसलं होतं ते कल्याण? सांगा ना, स्वतःच कल्याण केलं आणि जनतेला वाऱ्यावर सोडलंय. मला सांगा, तुम्ही सांगा, एक दिवस दिसला का आपल्या सर्कलमध्ये? आता येईल निवडणुकीत, येईल का आपल्या निवडणुकीत? येईल ना आता पुन्हा द्या म्हणून मशालला अजून ठरलंच त्यांचं, मशालला मागिते का तुतारीला मागिते का पिपाणीला मागिते? हा सांगा ना मला तुम्ही, मला हे सांगा तुम्ही, तुम्ही कार्यकर्ते मतदार आहे, तुम्हाला मतं मागायचे, त्याचा विचार कधीतरी केला का? काही सर्कलमध्ये येतं, लालवाडीतून लावून येतो व्हॉट्सअपवर, पार धनगर पिंपरी मंडळ सुटलो. बरोबर आहे बाळू.